कोकण मराठी साहित्य परिषद वसई शाखा आयोजित जिल्हापरिषद शाळा गोखिवरे येथे मराठी भाषा संवर्धन पंधरवडा उत्साहात साजरा. आपल्या मराठी भाषेचा वारसा जपण्यासाठी आणि नव्या पिढीला मायबोलीची गोडी लागावी या उद्देशाने जिल्हा परिषद शाळा गोखिवरे येथे कोकण मराठी साहित्य परिषद वसई शाखेतर्फे मराठी भाषा संवर्धन पंधरवडा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी विविध प्रबोधनात्मक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम म्हणजे सर्वांसाठी संत साहित्याची मेजवानी आणि आपल्या भारुडाचा मनोरंजक आस्वाद होता. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राच्या समृद्ध संत परंपरेवरील चर्चेने झाली. कोमसाप वसई शाखेचे अध्यक्ष प्रकाश पाटील यांनी विद्यार्थ्यांना संतांचे साहित्यिक योगदान आणि त्यांचे आध्यात्मिक आणि साहित्यिक विचार यावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे भारूड सफर. कोमसाप वसईच्या कार्यवाह शिल्पा परुळेकर यांनी पारंपरिक भारुडांच्या सादरीकरणातून मनोरंजनाबरोबरच विद्यार्थ्यांना समाज प्रबोधनात्मक मार्गदर्शन केले. तसेच कोमसाप सदस्या रंजना ठाकूर यांनी कथाकथनाच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वरांचा जीवन प्रवास उलगडून दाखविला. केवळ सादरीकरणच नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या आकलनाची चाचणी घेण्यासाठी प्रश्नमंजुषा देखील घेण्यात आली. संत साहित्य आणि मराठी भाषेवर आधारित विचारलेल्या प्रश्नांना विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अचूक उत्तरे देणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. आपली मराठी भाषा ही केवळ संवादाचे साधन नसून ती आपली संस्कृती आहे. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये भाषेबद्दल अभिमान निर्माण होतो, असे मत शाळेच्या शिक्षकांनी यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक स्टॅनली डाबरे आणि शिक्षिका आरती शिंदे तसेच विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षकांनी या स्तुत्य उपक्रमाचे विशेष कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य तसेच ठेवून आयोजकांनी शाळेचा निरोप घेतला.